नमस्कार, मी प्रीतम शेटे. दरवर्षीप्रमाणे जसं तुम्ही बघतायत गजानन महाराज मंदिर, ते आमचे बाबा आहेत गंगाधर श्रीधर शेटे, त्यांनी आमच्या इथं जीर्णोद्धार केला होता. त्याच मंदिराचा आम्ही आता इथं नवीन जीर्णोद्धार केला आहे. दरवर्षीप्रमाणे जसं आम्ही गजानन महाराज प्रकट उत्साहात साजरे करतो, त्या निमित्ताने यंदा काहीतरी नवीन आम्ही आयोजित केलं. जसं की माझा भाऊ राम याने यंदा भव्य रक्तदान शिबिर आयोजित केला होता इकडे. त्याचा जो लाभ आहे भरपूर प्रमाणात तिकडे जे नागरिक आहेत ते घेत आहेत. आणि रक्तदान हे आज किती महत्त्वाचं आहे हे आज सर्वांना माहिती आहे, ठीक आहे. कारण एक दृष्टिकोन असतो, रक्तदान एक सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान म्हणजे कसं, कुण्या गुणी व्यक्ती, कुठल्याही जो गरजू व्यक्ती आहे त्याला रक्तदान रक्ताची खूप गरज असते, ठीक आहे. त्या अनुषंगानं तुम्ही रक्तदान करा मोठ्या प्रमाणे. या सकाळपासून आम्ही नाही म्हटलं तरी भरपूर लोक इथं रक्तदान करून गेलेत आणि महाप्रसादाचा पण त्यांनी लाभ घेतला आहे.
माझं नाव पवन सुनील शेटे. आमचं इथं आमच्या बाबाच्या म्हणजे आधीपासून आमचं इथं शेत आहे, जवळपास भरपूर वर्ष झाले. आणि आमचं इथं बाबांनी दोन हजार चार साली गजानन महाराजांचं मंदिर बांधलं आहे. एकमेव मंदिर हे वरणगावमध्ये आहे की गजानन महाराजांचं मंदिर आहे. आणि तिथून तेव्हापासून बा आमच्या बाबांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्यानंतर आता एकशे अठ्ठेचाळीसावा आज प्रगट दिन सोहळा आहे, त्यानिमित्ताने आज शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, रक्तदान शिबिर. आणि रक्तदान शिबिर हे अ, सर्वश्रेष्ठ दान आहे, तर त्यासाठी सर्वांनी इथे येऊन रक्तदान अ, करावं.
आज आमच्या आजोबा गंगाधर श्रीधर शेटे यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर ते रक्तदान करणे हे श्रेष्ठ आहे, कारण की आजच्या याच्यात प्रत्येकाला रक्ताची गरज भासत आहे. ल- प्रत्येकाने जर ब्लड डोनेट केलं तर वेळेवर कोणत्या गर्भवती महिलेला लागतं किंवा कोणाला लागतं तेव्हा ते अवेलेबल होत नाही. तर त्यासाठी आज जर प्रत्येकाने निर्णय घेतला किंवा निश्चय केला की आज आपण रक्तदान केला तर कोणाचा तरी भविष्यात जीव वाचेल, त्यासाठी आज प्रत्येकाने करायलाच हवं की चला आज आपण कोणाचा आपल्यामुळे कोणाचा तरी एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो. त्यामुळे त्याने प्रत्येकाने रक्तदान करावंच ही माझी इच्छा आहे.
आजच्या या पिढीमध्ये सर्वात गरजेची गोष्ट आहे. आणि आमचे आजोबा त्यांनी आग म्हणजे जुन्यात इथे एक मंदिर होतं आमचं, त्याचा आम्ही आता इथे नवीन जीर्णोद्धार केला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी प्रकट दिवस आम्ही साजरा केलेला आहे. यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जर कोणाची इच्छा असेल तर त्यांनी इथे येऊन रक्तदान करावं. रक्तदान करणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कोणत्याही गरजू व्यक्तीला ते मिळेल हेच.
आज अ, रक्तदान शि- शिबिर जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हा रक्त देणं हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. याच्यामुळे माझा जीव वाचू शकतो, सगळ्यांचं भलं होऊ शकतं. आणि हा विचार करून तुम्ही रक्त द्या की जेणेकरून मा- मी रक्त दिल्यानंतर पुढे पुढे जाऊन कोणाचं भविष्य भवितव्य होईल किंवा त्याचा जीव वाचेल, हा विचार करा आणि तुम्ही रक्तदान शिबिरमध्ये सामील होऊन तुम्ही रक्त द्या.
गंगा शेटे, गंगाधर श्रीधर शेटे यांची नात. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी माझ्या आजोबांच्या आशीर्वादाने दरवर्षी जसं साजरा केला जातो त्या ह्या वर्षी गज हा गजानन महाराज प्रगट दिन साजरा करण्यात येत आहे. तरी सर्वांनी ग- महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि त्याचबरोबर आम्ही बा- आजोबांच्या आशीर्वादाने इथं ब्लड डोनेट रक्तदान शिबिर पण अ, कर अ, केलेले आहे. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी इथं ब्लड डोनेट करू शकतो आपण. केल्यानंतर एखाद्याचा जीव वाचेल, एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला अ, अ, रक्त आपलं उपयोगात येऊ शकतो, त्याचा जीव वाचू शकतो.
आज माऊलींचा प्रकट दिन, श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आमच्या वरणगाव शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये श्री शेटे यांच्या शेतामध्ये दरवर्षी माऊलींचा प्रकट दिनाचा कार्यक्रम होत असतो. त्यानिमित्त आमचे पदाधिकारी शिवसेनेचे तथा पंढरपुरी चाय चहाचे संचालक राम शेटे यांच्यामार्फत यांच्या आजोबांपासून येथे मंदिर निर्माण करण्यात आलेलं आहे. हे वरणगाव शहरात एकमेव माऊलींचं मंदिर आहे आणि तिथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा कार्यक्रम होतो. या वर्षापासून एक विशेष म्हणजे माऊलींच्या प्रकट दिनानिमित्त आज येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे, अजूनही रक्तदान चालू आहे. अशा या महान विभूतीच्या.